थांब, हे म्हणजे करतो याच्यात वाटले करते.
थांब थांब बाळा थांब.
थांब थांब, एक मिनिट. एक
किती घेतली का?
करून त्या दिवशी आपण धरलेले तेवढ्या मोठ्या त्या.
मग काय. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही परत एकदा आलोय वाड्याला, इकडं मुऱ्या धराय इकडं.
बाबा, मला तिकडे जायचं.
तर आज आपण आहे ना पितळीला फडकी लावून मुऱ्या धरणारा.
इकडे नको जाऊ.
ए तिकडे नको जाऊ, शेवाळलेला आहे पडशील. तर मागच्या वेळेस आपण आहे ना पितळीला म्हणजे कापड नव्हता लावला, तसाच त्याच्यात दगडा आणि खेकडी टिचून लावलेल्या.
तिथे पिशवीचे थांब जरा.
तर तशी पण पद्धत आहे आणि बरेच जण सहसा कापड लावून धरता.
हा.
तर आपण गावाला पहिल्यांदा कापड लावूनच ते पितळीला कापड लावायचो आणि त्याच्यात आतमध्ये त्या खेकडी टिचून ठेवायचो, तसाच पकडायचो. पण आता इकडं आल्यापासून बायको सांगते आम्ही पहिल्यांदा असेच पकडायचो ना, बिना कापड लावता ते पितळीला. तर बऱ्याच ठिकाणी कसं वेगवेगळी पद्धत आहे त्या मुऱ्या पकडायचे. तर बघू आज आपल्याला कवड्या मुऱ्या मिळत्या. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
इथे दाखव ना. नको नको उतरू.
मागचा व्हिडिओ भरपूर आपला पळाला बरं का, म्हणजे आवडे वर्षामध्ये आपण चार वर्ष होते ना आता थोडे कमी आपण यूट्यूब चॅनल चालू करून, तर पहिल्यांदा आवडा व्हिडिओ पळाला आहे आणि सबस्क्रायबर पण बऱ्यापैकी त्याच्यामुळे वाढला. तर नवीन सबस्क्रायबरला मनापासून धन्यवाद आणि जुने पण सबस्क्रायबर आहे आपलं त्यांना पण मनापासून धन्यवाद का आपले आवडा व्हिडिओ तुम्ही बघितला किंवा यूट्यूबचा पण धन्यवाद. तर बघू आज आपल्याला कवडं मासं ते ढवळेच जास्त मिळतील आणि जर मुऱ्या मिळाल्या तर चांगलीच गोष्ट आहे. मित्रांनो बघा, इथं आपल्याला मुऱ्या धरायच्या, इथं पितळ्या लावणार आहे आपण. तर आपण हे वेळेस काय खेकडी आणल्या नाही, मागच्या वेळेस कशा पहिल्यांदाच सकाळ सकाळ गेलेलो खेकडी धरून आणलेल्या. तर आज काय आपल्या खेकडी नाही, तर आपल्याला पहिल्यांदा खेकडी गोळा करायला लागणार. हे इथं जरा बारीक बारीक दिसत्या खेकडी, तर मग आता उड्या बघतो आणि त्याच्यानंतर मग आपण पितळ्या लावायला सुरुवात करू.
हे दगड उठतं का नाही मला इथून पांगडे दिसते होते होते हे दगडीच्या खाली.
कोणती
हे काय का काडी आहे का?
याची खालून बऱ्याच मोठ्या वाया, पण तू सांग नको त्या चिकनची आतडी
हळूच उठतं. पांगड्या दिसत तिथून.
वय
बारीक आहे.
चिकनची आतडी आणली असती ना इथं
हाय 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 हाय.
लईच बारीक मिळाली.
अजून एक आहे.
मला धरू दे अजून एक, अजून एक मला धरणार.
शिंग ते तोडून
हाय हाय मुऱ्या भरपूर,
आहे का मोऱ्या? ती पळाली खेकड खाली पाडली होती त्या ना.
ती लईच बारीक आहे.
हो तिथं बसली होती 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 मोर मोर मोर. मग सांगितलं ना तू घेऊ नको म्हणून. हा तिथं बारीक पिल्लू आहे बारीक.
तिथं पप्पा तिथं.
इकडे जरा बरी
आता हे बघ फुल होईल.
वय. मम्मी धर लागली, धर.
त्यांची त्यांची पाय तोड ना.
तोडली, धर आधी धर तू तर.
हे बघ, या दोन दगडी खाली पण असेल.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट.
हे बघ बाळा, इथं बीळ आहे, बीळ इथं उकरल्यावर भेटून ठेवतात.
पुढे.
हे इथं छोटं बीळ आहे बघ इथं मातीत.
पुढे.
हा बरी आहे की
बेल खडी.
हा?
बेल खडा आहे. मग घेवली तिच्या उगाच मुऱ्या येत्या.
पुढे पुढे.
मित्रांनो खेकडी काय आपल्याला जास्त मिळालं नाही बरं का. ह्या बघा ह्या आवड्यात मिळाल्या बारीक बारीक, ह्या बेलखड्याच्या दोन तीन. पण आता बघू लावून तर आपण बघू कावड्या मुऱ्या किंवा ते ढवळं मासं येतात का लावायचं. हे पितळीला बघा इथं मध्ये फडक्याला बीळ पाडलेले आहे आपण, आणि ते आता आपण असं इकडून मस्तपैकी पॅक बांधून घ्याव.
इथे इथे ये मिळाली.
आहे का ध्रुव अजून खेकडी गवशीत आपल्याला. तिकडे दाखव ना ध्रुवाला.
थांब थांब. ए याला तर शिंगडच नाही, एकच आहे. नाही, दोन आहे.
बघा असा.
हे बघ, दाखव.
हम्म मित्रांनो बघा पितळीला आपण अशी फडकी बांधल्या, त्याला मध्ये असा होल पाडलेला आहे चारही पितळ्यांना. आणि आता आपण ह्या खेकडीची पिल्ला आहे का इथं टेचणार जराशी, खेकडीची पिल्ला जरा टिचून घ्याव. आणि तशी मग ह्या शिंगड बिंगड सगळ्या पांगड्या बिंगड्या सगळ्या टिचून घ्यायच्या आणि त्या आपल्याला लावायच्या. आता हे याच्या पितळीमध्ये मग लावू आपण. हे बघा आवडा मटेरियल आपण लावणार आहे त्या पितळ्यांना. बघू मग कावड्या मुऱ्या गुत्त्या मास गुत्ता. हे बघा
थोडं थोडं पीठ पण टाका, तेवढं नका टाकू ते. ते फडक्याला वास घ्या ना जराशी असं चोळून. हा हम्म हम्म.
आता ये चला आता
लावून घ्या.
आता आपण पितळ्या लावून घ्याव.
तिथे एक लावता फुल पाण्याचे,
पुढं
त्या तिथे एक आणि त्या तिकडे एक, आणि इथे एखादी लावा इथे.
इथे एक लावू अजून
हा त्या तिथं फुल पाण्याच तिथं आणि इथं कोपऱ्यात.
थांब मी पिल्ला दोन लावून
किती?
हे इथंच ठेवा ना इथं खोल्याला. हा त्या दगडांच्या शेजारी.
नको उकरा.
थोडस उकरा ना, म्हणजे थोडं गढूळ होईल पाणी तिथं. इथं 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 मध्ये इथं
आणि आणि त्या दोन कुठे लावू मग? इथं लावितो एक इथं आणि एक तिथं.
एक इथं लावा ना मध्ये. हा, लय जवळ जवळ नका लावू.
हे काय इथं
हा, एक इथं लावा, इथं इथं, हे इथं मध्ये. हा हा.
कोपऱ्या.
आणि आता त्याची तिकडून शूटिंग काढा त्या बाजूने. किती मुऱ्या बघ चढले त्याच्यावर.
ओके.
ओके.
मित्रांनो बघा, चारही पितळ्या आपल्या लावून झाल्या. ते तिकडे एक लावले, इथे एक, हे इथे एक आणि इथे एक. थोडा गढूळ पाणी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला लगेच मासा असं दिसणार नाही पितळी गेलेलं, पण थोडा नितळला का मग तुम्हाला दाखवतो. इथं थोडासा नितळलेला दिसत आहे. बघा इथं दिसता का मासा? हा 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 बरंच मासा. तर आता आपण आहे ना एक पंधरा वीस मिनिटं ठेवणार आहे ह्या पितळ्या अशाच, आणि मग पंधरा वीस मिनिटांना काढून आणणार. आणि मग काढल्यानंतर बघा मित्रांनो मित्रांनो बघा आता पाणी चांगला निताळलाय. तर झूम करून मग तुम्हाला दाखवतो थोडासा. बघा पितळीवर कसं बारीक बारीक मासा आला आणि काही आतमध्ये हाया ते बिळातून दिसता बघा, आतमध्ये मास गेलेला हाया. तर बघू आता आपल्याला कवडं मास मिळता. हे किल्ले यांच्या आहे बरं का, पण त्या पाणी हालात ना त्याच्यामुळे त्या काही मास नीट दिसत नाही इकडून. ते तिकडलं शांत याचा तिकडून दिसन चांगला. मित्रांनो चला आता आपण आहे ना पितळ्या काढून आणणार आहे. तर इकडून शेजाना सुरुवात करू, इथून सुरुवात करू तो काढाय. तर ह्या चारही पितळ्या काढून आणतो आणि मग कवडं मासं गुतला, कवड्या मुऱ्या आल्या त्याच्यात, त्या तुम्हाला दाखवतो. तर चला मग आता जातो मग पितळ्या काढाय.
हा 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 एकदा हाताला लागता खालून मास.
<laughs> आता हे खोलून बघायला मजा आहे.
हा लगेच नको खोलू.
<laughs>
मुरे आहे, मुरे आहे
हे बघा याच्यात दिसत बघा मित्रांनो किती मासे.
इकडे. आता हे आहे का?
सगळं काढायचं का एकदा?
हा मग
हे काढा मग सगळं खोलून दाखव म्हणजे. <laughs>
हाय, याच्यात आहे. हा हा वा वा,
झालं कालवणच झाला आपला.
मग काय
अयो ते निघालं त्याच्यातून.
त्याच्यावर. हा हा हाय हाय हाय.
हय हय त्याच्यात दिसत.
हम्म.
<laughs> आज तर लई
चला तर आता मित्रांनो
बघूया किती आलेत आता.
दाखवतो. ध्रुवा चाल मास बघाय
हे बघायला मासे बाळा.
इकडे घे का.
ती पिवळी पिशवी घ्या बरं.
उई
होय.
उई
<laughs> थांब थांब बाळा, तू नको, तू फक्त पिशी धर.
थांब थांब तसं नको. ती पिशवी ओली करा ना जरा.
हा
बा ओली कर पाण्यात, पाण्यात ओली कर.
तिकडून आण, तिकडून आण.
ते तिकडून जा.
कोपऱ्या वल्ले करून आण.
हा ओली करून आण. मग खुला तिथं ओली कर ना पाण्यात, सगळी ओली कर.
तिकडून सगळी वल्ली कर. हा दाखव ना त्या शूटिंग.
हा भिजव.
ध्रुवा बघा पिशवी वल्ली करायला गेलाय. आता ते पिशवीत आपल्याला मास ठेवायचा ना, तेव्हा त्याला म्हणलं भरपूर आग.
आणि इकडे चल. <laughs> आज मस्तच मज्जा,
आता मस्त मजा.
आज मस्तच मज्जा आपली. हे बघायचं.
हे काय?
थांब बाळा,
मित्रांनो बघा आता याच्यात कवड मासा तुम्हाला दाखवते.
उई उड्या
हेरा भरपूर मासा आला.
डवरेवाले.
भरपूर आले.
<laughs> मुऱ्या भरपूर, ढवळ मास कमी आहे उलट. तर
कचरा काढा आहे बाजूला.
ह्या मुऱ्या आपल्याला ह्या खेकडी लागतील, परत टाकवाय.
अजून एकदा दोनदा लावल्या का बसच.
हा.
थांब.
बघा एके पितळीत आहे ना आवड्या मुऱ्या आल्या आणि दोन तीनच ढवळ्या, नाही तर सगळं मुऱ्याचा.
मम्मा, अरे केवढं मोठं आहे पण. दरे माझा मासा तुझी टकरायला इथं आहे मासे. हे बघ, ह्यो, ह्यो, ह्यो. बघ केवढा मोठा मासा.
हा ठेव त्याच्यात, त्याच्यात ठेव.
याच्यात मग हम्म. याच्यात ठेव.
हा
हे मला घे. हा
हम्म, हम्म.
हा.
ते मोठं
तर आता आपण दुसरी पितळी उचकणार आहे. बघा ही पि- बघा.
हे सक्षम जी.
अयो बापरे, याच्यात पण
आगा, आगा, आगा. याच्यातही मरणाचा हेरा.
हे बघ, इथं एक मोठं आहे. अगोर
आज खरी मज्जा.
ध्रुवा थांबणार आहे,
थांब.
थांब ना बाळा थांब.
मला हे खेकडी काढू दे, नंतर आहे ना मी तु तुलाच देणार आहे, थांब.
पप्पा, मोठ्यांदा मासे द्यायला मला.
मला हे खेकडी काढू दे आधी फक्त.
पप्पा, मोठ्यांदा मासे मला दे घरी गेल्यावर.
हा तुलाच देतो रे दादा. मित्रांनो बघा याच्यात आहे मरणाच्या मुऱ्या, फडका लावला ना मरणाच्या मुऱ्या येत्या. आपण मागच्या वेळेस आहे ना फडकाच नव्हता लावला, नुसतं दगडा लावलेल्या, मग त्याच्यात थोड्या थोड्या यायच्या. आणि ते पण ती पितळी काढून आणि तोपर्यंत ना काय काय उडू नाही जायच्या त्याच्यातून पळून.
जायचं.
तर आजच्या यांना आहे ना कुठं पळताच नाही आला, गेल्या आतमध्ये तसं डायरेक्ट गेल्याच. धर बाळा धर पिशवी धर.
थांब थांब, उघडायला.
मित्रांनो बघा हे तिसरे पितळीत आहे ना मरणाचा मासा. ह्या
को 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 याच्यातलं याच्यात भर
थांब
थांब थांब बाळा थांब, मला हे खेकडी काढू द्या आधी, नंतर तू हे कर.
खाली ओलं. को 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 याच्यात तर लय आहे फार.
ध्रुवा थांबणार रे
बलबल थांब नाही बलबल.
बाळा, धर पिशवी, चल तू.
थांब थांब.
पिशवी धर, पिशवी धर.
फोड गड्डे में जाना है.
हे आहे चौथी पितळी. तर याच्यातही बऱ्यापैकी दिसता बरं का. हा याच्यातही मनीषा, याच्यातही मसा.
हा या-
तर आता एकदा एकदा लावायचं परत का आपला कामच झाला.
बच्चर का
हम्म.
पप्पा,
हम्म
द्या ठेवून चला त्याच्यात त्या टाका आणि घ्या लावून पटकन.
हम्म जर चौथे पण पितळीत आहे ना भरपूर मुऱ्या. तर आता घ्या वतून आणि परत एकदा लावू आणि मग आपण निघू घरी. बाळा धर रे ती पिशवी तिकडून, पिशवीचा बंद धर ना.
मग थंड मासे मला द्या पप्पा.
हम्म. नुसती लाई लाई खालून नुसत्या गुदगुल्या होत्या,
अयो.
गुदगुल्या नुसत्या गुदगुल्या. मित्रांनो हे शेवटच्या पितळीमध्ये कवड्या मुऱ्या आल्या बघा, हे बघा <laughs> पार रेकॉर्ड ब्रेक झालाय आपला. आवड्या मुऱ्या एकदाच आल्या. हे इकडे हे खालच्या डोहात लावलेला तर बघा एके पितळी आवड्या मुऱ्या आल्या आणि किती मोजून लय झालं तर एक दहा पंधरा मिनिटं ठेवले होय. तर ते दहा पंधरा मिनिटामध्ये बघा एके पितळीमध्ये कावड्या मुऱ्या आल्या. तर चला आता घ्यावं आपण वतून आणि आता आपण निघणार आहे घरी. आणि घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवीन टोटल किती मुऱ्या. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
बकरे अरे
आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा आवड्या मुऱ्या आणल्या आज आपण पितळीना धरून. ह्यारा एकच नंबर काम झालंय. अरे सर ना बाळा माग ह्यारा आवड्या मुऱ्या. तर आज याचा आपण बनवणार आहे झणझणीत असा कोड्यास.
कोण
तर मित्रांनो आता ह्या पहिल्यांदा ना आपण साफ करून घ्याव त्या खेकडीच्या पांगड्या वगैरे पेंद बिंद हे असा चारा ठोया. तर साफ करून घ्याव, काही खडं बिडं थोडंसं माती बिती काय असेल ते साफ करून घ्याव.
मग वाम दाखवतो त्याला वाम असा हे बघ वाम वाम.
तर चला आता हे साफ करून घेतो. साफ झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा मुऱ्या झाल्या आपल्या साफ करून आणि केवढ्या भारी दिसते ह्याला. आज मोकार मिळाल्या, फार थोडे कमी पितळी भरली, मागच्या वेळेस लय थोड्या मिळालेल्या. तर आता आपण करणार आहे कालवणाची तयारी. मित्रांनो कालवणाची तयारी झाली. ह्या आपल्या मुऱ्या धुवून घेतल्या, इकडे हे मसाला, इकडे कांदा कापून घेतला बारीकसा, लसूण आणि कोथिंबीर, आणि कढई ठेवले तापाय. मित्रांनो आता तेल होतो आपण दोन पाळ्या तेल वाटलंय आणि आता तेल तापून द्याव थोडासा. टाकू एक टाकू वरतून
हम्म. हम्म.
मसाला टाकू. मित्रांनो तेल थोडा कमी पडला बरं का, आपण आता परत वरतून टाकवणार आहे
बस बस.
आपल्या.
मित्रांनो, आता आपण मुऱ्या टाकवणार आहे आणि आता व्यवस्थित हलवून घ्या. कोथिंबीर टाकू थोडीशी आणि आता थोडासा पाणी टाकू.
पाणी
बस.
थोडस टाका, थोडस बस, लय नका हलवू.
मित्रांनो बघा, पाणी ओतून झालंय आणि आता आपण आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटं गॅसवर ठेवणार आहे आणि एकदम चांगली चांगली उकळी आली का मग आपण घेणार आहे जेवाय. मित्रांनो, कालवणाला चांगली उकळी येत चालली बरं का. तर आहे ना अजून थोडा वेळ ठेवू आणि मग थोडा अजून आटला का मग आपण घेणार जेवाय. मित्रांनो बघा, मुऱ्यांचा कालवण आपला झालाय आणि एक नंबर तरी आले त्याला. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.